महाविकास आघाडीनं सोयाबीनला सात हजार हमीभाव तर महायुतीनं सहा हजार हमीभाव देण्याचं जाहीर केलं होतं. सध्या चार हजार आठशे रुपये हमीभाव असताना देखील सोयाबीनला तीन हजार दोनशे रुपयांचाच भाव मिळतोय. महायुतीचं सरकार बहुमतानं राज्यात विजयी झाल्यानं शेतकऱ्यांना सरकारकडून मोठी अपेक्षा असल्यानं शेतकऱ्यांनी आपलं सोयाबीन अजूनही मार्केटमध्ये आणलेलं नाही. त्यामुळे काही प्रमाणात बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक मंदावल्याचं चित्र आहे.
निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीने सात हजार रुपये भाव देऊ शेतकऱ्याला असं आश्वासन दिलं होतं आणि महायुती सरकारने सहा हजार रुपये हमी भाव देऊ असं आश्वासन दिलं होतं. परंतु चार हजार आठशे ब्याण्णव हमी भाव असताना सुद्धा आज शेतकऱ्याला आपलं सोयाबीन बत्तीसशे ते एक्केचाळीस रुपये या भावात विकावं लागत आहे. प्रचंड बहुमताने या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार निवडून आलं, परंतु शपथविधी बाकी आहे. परंतु यावेळेस मार्केटमध्ये आवक मंदावली आहे. शेतकऱ्याला प्रतीक्षा आहे की आपल्याला सहा हजार रुपये सोयाबीनला भाव मिळेल. शेतकऱ्याला आशा आहे की काहीतरी होईल, त्यामुळे सध्या आवक मंदावली आहे बाजार समितीमध्ये.